आरळा तालुक्यातील मारुती संस्थान येथे 16 एप्रिल ते 22 एप्रिल दरम्यान शिवमहापुराण व महायज्ञ सोहळा आयोजित केलेला असून 16 एप्रिलला सकाळी हनुमंतरायांचा अभिषेक वाढती होऊन त्यानंतर 9 वाजता व्यासपीठ पूजन व नंतर शिवपुराण शुभारंभ करण्यात आला. कथा व्यास भागवताचार्य आचार्य स्वामीजी गजेंद्र चैतन्यजी महाराज, लहरी बाबा आश्रम मधापुरी, जिल्हा अकोला यांच्या मधुर वाणीतून कार्यक्रम होत असून त्यानिमित्ताने रोज रात्री 8 वाजता विविध मान्यवरांची कीर्तने सुद्धा होणार आहे. यामध्ये प्रामुख्याने हरिभक्त पारायण अनंत महाराज टेकाळे येलोरा, हरिभक्त पारायण सोपान महाराज काळबांडे जवळा, हरिभक्त पारायण निलेश महाराज सुरदसे रताळा, हरिभक्त पारायण अनिल महाराज साखरे गायवाडी, हरिभक्त पारायण ज्ञानेश्वर महाराज कल्याणकर मेहकर, हरिभक्त पारायण संतोष महाराज भालेराव वाशिम यांचा भारुडांचा कार्यक्रम होणार आहे. त्यानंतर 22 एप्रिलला सायंकाळी होम हवन व ग्रंथपूजा, भव्य शोभायात्रा काढण्यात येईल. तर 23 एप्रिलला सकाळी 9 ते 12 वाजता आचार्य गजेंद्र चैतन्यजी महाराज यांचे काल्याचे कीर्तन व त्यानंतर लगेच दुपारी महाप्रसाद होणार आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी शिवमहापुराण व महायज्ञ सोहळ्याचा उपस्थित राहून लाभ घ्यावा असे आवाहन मारुती संस्थान आरडा व समस्त गावकरी मंडळी यांच्या वतीने करण्यात आले आहे. या कार्यक्रमामध्ये मृदंगाचार्य म्हणून हरिभक्त पारायण प्रमोद महाराज वानखडे वाकी, गायनाचार्य हरिभक्त पारायण अरुण महाराज कडू गावणगाव, हरिभक्त पारायण वन महाराज धुडकी, हरिभक्त पारायण रोडे महाराज दर्यापूर व टाळकरी पप्पू महाराज दामोदर महाराज धर्माडी, विनेकरी हरिभक्त पारायण मधुकर खेतखेडे आरडा यांची साथ संगत लागणार आहे.
श्री मारुती महाराज संस्थान आराळातर्फे गेल्या 40 वर्षापासून श्री भागवत कथेचे आयोजन केले जाते. यावर्षी संस्थेचे अध्यक्ष श्री गजानन पाटील सांगोले, उपाध्यक्ष श्री विद्याधर पाटील सांगोले व समस्त आराळा परिसरातील नागरिक व महिला यांच्या आग्रहाखातर यावर्षी शिवमहापुराण कथेचे आयोजन केले आहे. ही शिवमहापुराण कथा आचार्य गजेंद्र चैतन्य महाराज यांच्या मधुरवाणीतून भाविकांना ऐकण्यात येत आहे. ही कथा दिनांक 16/4/2023 ते 23/4/2023 पर्यंत असून या कथेचा समारोप श्री गजेंद्र चैतन्य महाराज यांच्या काल्याच्या कीर्तनाने होईल व परिसरातील बहुसंख्य भाविकांनी या कथेचा लाभ घ्यावा.
गजानन देशमुख, विदर्भ न्यूज, दर्यापूर.